नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. संकष्ट चतुर्थीचा उपवास का करावा जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मात संकष्ट चतुर्थीला अतिशय महत्त्वाचे असे स्थान आहे. तर पौराणिक मान्यतानुसार या दिवशी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी भगवान गणपती बाप्पांनी सर्व देवतांचे संकट हे नाहीसे केले होते. त्यामुळे संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण व्रत आणि गणपती बाप्पांची पूजापाठ केल्याने आपल्याला त्यांचा आशीर्वाद मिळतो व आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होत असतात. तर या दिवशी भगवान गणपती बाप्पांच्या पूजेसोबतच आपण माता संकष्टी याची देखील आपण पूजा केली पाहिजे. असं म्हणतात की संकष्टी ही आपल्या मुलांबाळावर कृपा करतात आणि त्यांचे रक्षण करतात, मुलांना बुद्धी देतात. त्यामुळे अनेक भावी भक्त ही संकष्ट चतुर्थीच्या दिवशी हे उपवास आणि व्रत हे करत असतात. तर आता आपण हे पाहूया की संकष्ट चतुर्थीचा उपवास आपण सर्व भक्तांनी का करायचा असतो. या माहितीला आता आपण सुरुवात करूया. गणपती बाप्पा हे बुद्धीची देवता, विद्येची देवता आणि ब्रह्मांडांचा निर्माण करता, गणांचा अधिपती, 14 विद्या 64 कलांचा स्वामी असलेले हे गणपती बाप्पा हिंदू धर्मात यांना अत्यंत महत्त्वाचे असे स्थान आहे. अनेक प्रकारे त्यांची आपण भक्ती करत असतो. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या संकष्ट चतुर्थीला आपण त्यांची पूजापाठ करून उपवास करत असतो. तर असे हे गणपती बाप्पांची आपण पूजापाठ करून आपण उपवास करत असतो. तर ही पूजापाठ आणि गणपती बाप्पांचा उपवास केल्याने आपल्या आयुष्यात अनेक बदल होत असतात. तर हे कोणकोणते बदल आहेत ते आता आपण पाहूया. तर संकष्ट चतुर्थी म्हणजे संकटातून मुक्ती. भक्तांच्या अनेक आयुष्यातील शारीरिक आणि मानसिक आणि आर्थिक संकट दूर करण्याचे गणपती बाप्पा हे संकट दूर करत असतात. म्हणून आपण संकष्ट चतुर्थीला आपण गणपती बाप्पांचा पण हा उपवास अवश्य करावा. तसेच या दिवशी विघ्नहर्ता गणपती बाप्पांची विशेष पूजा केल्याने आपल्या जीवनातील सर्व अडथळे हे दूर होत असतात. म्हणून आपण हा उपवास हा केलाच पाहिजे. तसेच गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेतच आणि त्यामुळे त्यांच्या उपासनेत आपल्याला ज्ञान आणि बुद्धिमध्ये आपली वाढ होत असते. त्यामुळे आपण हा उपवास हा अवश्य करावा.
तसेच हे व्रत, संकष्ट चतुर्थीचे व्रत हे भगवान श्रीकृष्णाने युधिष्ठिरला या व्रताचे महत्त्व सांगितले होते. म्हणून आपण हे संकष्ट चतुर्थीचे व्रत हे आपण अवश्य करावे. तसेच संकष्ट चतुर्थीचे व्रत केल्याने आपल्या आर्थिक अडचणी या दूर होत असतात आणि आपल्या घरात सुख, वैभव आणि संपत्तीचे आगमन होत असते. म्हणून आपण गणपती संकष्ट चतुर्थीचे व्रत हे आपण अवश्य करायचे असते. आपण पूजा केल्यानंतर, गणपतीच्या बाप्पांची पूजा केल्यानंतर आपण चंद्राची सुद्धा आपण पूजा करायची आहे. चंद्राला अर्घ्य द्यायचा आहे. हे अर्घ्य अर्पण करून हे व्रत आपण पूर्ण केल्याने आपल्या कुंडलीतील चंद्रदोष आणि इतर ग्रह दोषसुद्धा शांत होत असतात. म्हणून आपण संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण गणपतीच्या बाप्पांची आणि चंद्राचीही पूजा आपण अवश्य करायची आहे. तसेच या आपण संकष्ट चतुर्थीला आपण या दिवशी गणपती बाप्पांची आपण अथर्वशीर्षाचे पठण करायचं आहे. मानसिक शांती आणि बौद्धिक क्षमता आपली ही वाढत असते. म्हणून आपण हे संकष्ट चतुर्थीचे व्रत हे आपण अवश्य करायचे आहेत. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण गणपती बाप्पांच्या मंदिरात किंवा आपल्या घरातल्या गणपती बाप्पांच्या मूर्तीला आपण लाल जास्वंदीचे फूल व दुर्वा हे अर्पण आपण अवश्य करायचे आहेत. कारण जास्वंदीचे फूल आणि दुर्वा हे गणपती बाप्पांना अतिशय आवडीचे ह्या वस्तू आहेत. त्यामुळे आपण ह्या फूल आणि दुर्वा हे गणपती बाप्पांना अवश्य अर्पण करायचे आहेत. असे म्हणतात की गणपतीला दुर्वा आणि जास्वंदीचे फूल अतिशय प्रिय असल्याने ते आपली इच्छा लवकरच पूर्ण करत असतात. मात्र कोणतीही इच्छा मागताना आपण पवित्र भाव मनात घेऊन पूर्ण विश्वासाने आपण गणपती बाप्पांजवळ प्रार्थना करायची आहे आणि यावेळी आपले आचरण योग्य ठेवावे, आपण चांगले कर्म करावे, तरच देव आपल्यावर प्रसन्न होत असतो. तर असं हे गणपती बाप्पांच्या मंदिरात आपण हे आपले स्वच्छ आचरण ठेवून आणि आपले चांगले कर्म चांगले ठेवूनच आपण गणपती बाप्पांजवळ आपण प्रार्थना करायची आहे. तसेच आपल्या आर्थिक अडचणी असल्यास आपण संकष्ट चतुर्थीच्या दिवशी हे व्रत आणि उपवास हा अवश्य करायचा आहे. आणि हे आपण गणपती बाप्पांच्या मंदिरात सुद्धा आपण जाऊन यायचं आहे. मनभावे गणपतीसमोर हात जोडून आपली इच्छा, आपल्या मनोकामना जे काय आहेत ते आपल्या गणपती बाप्पांना सांगावे. तर यावेळी गणपती मंदिरात बाप्पांसमोर बसून आपण त्यांचे नामस्मरण करायचं आहे, चिंतन करायचं आहे. तसेच तुम्हाला जर गणपती बाप्पांचा मंत्र येत असेल ओम गण गणपते नमः या मंत्राचा सुद्धा आपण 108 वेळा हा जप करायचा आहे. असा आपण मंत्राचा जप केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा गणपती बाप्पा हे पूर्ण करत असतात आणि आर्थिक अडचणीतून आपल्याला ते मुक्तता आपल्याला करत असतात. म्हणून आपण गणपती बाप्पांचे संकष्ट चतुर्थीला आपण व्रत आणि उपवास हा अवश्य करायचा आहे. तसेच ज्या व्यक्तींचे विवाह जमण्यासाठी सुद्धा अनेक अडचणी जर येत असतील तर गणपती बाप्पांचा आपण उपवास आणि व्रत आपण ही अवश्य करावे. तसेच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्या घरातील गणपती बाप्पांची आपण घरातील गणपती बाप्पांची पूजा ही आपण अवश्य करायची आहे. तसेच एक उपाय सांगितलेला आहे की एक हळकुंड घ्यायचा आहे आणि घरातील गणपती बाप्पांच्या समोर ठेवून आपली इच्छा पण प्रकट करायची आहे, सांगायची आहे. नंतर ते हळकुंड घेऊन कोणत्याही गणपतीच्या आपण मंदिरात जायचं आहे आणि बाप्पांच्या पायाशी ठेवून आपली कामना गणपती बाप्पांना सांगायची आहे. हा जर तुम्ही उपाय केला तर ज्याचे विवाह जमत नाहीत, ज्यांचा लग्नाला उशीर होत आहे, त्यांनी हा उपाय केल्याने त्यांच्या आयुष्यात लग्नाचा योग हा लवकरच येत असतो. तर असे गणपती आपण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय जर हा अवश्य करावा. ज्या व्यक्तींच्या ज्याची लग्न करण्याची इच्छा आहे त्यांनी हा उपाय हा अवश्य करायचा आहे. तर अशा ह्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण स्त्रीयंत्राची सुद्धा पूजा आपण केली तरी चालते घरात, कारण ज्या दिवशी आपण घरात श्रीयंत्र संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण श्रीयंत्र जर आणले तरी आणायचे आणि संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण देवघरात त्याची पूजा करायची आहे. तसेच श्रीयंत्रावर 2 सुपाऱ्या ठेवायच्या आहेत आणि गणपती बाप्पांच्या समोर हात जोडून आपली मनोकामना सांगायची आहे. गणपतीची पूजा आणि आरती झाल्यानंतर या सुपाऱ्या आपण लाल कपड्यात बांधून आपल्या पर्स किंवा घरातील तिजोरीत आपण ही जर ठेवल्या तर आपल्या दुकानात किंवा गल्ल्यात आपली बरकत येत असते. तर असे संकष्ट चतुर्थीला आपण हे उपायसुद्धा ज्यांना शक्य असेल त्यांनी हा उपाय केला तरी चालेल. तर असे ह्या संकष्ट चतुर्थीचा उपवास हा आपण अवश्य करा आणि गणपती बाप्पांना प्रसन्न करून घ्या. संकष्ट चतुर्थीला आपल्या गणपती बाप्पा हे आपल्या भक्तांच्या आयुष्यातील संकटे, अडथळे आणि दुःख हे आपले दूर करत असतात आणि त्यांच्या आयुष्यात सुख, समृद्धी, ऐश्वर प्राप्त करून देत असतात. म्हणून आपण हे संकष्ट चतुर्थीचा उपवास हा अवश्य करायचा आहे आणि गणपती बाप्पांना प्रसन्न करून घ्यायचा आहे. तर अशी माझी छोटीशी माहिती कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.